नमस्कार, मी अमोल शिंगे. प्रसारमाध्यममध्ये आपलं सहर्ष स्वागत. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात प्रस्थापित पक्षांची मक्तेदारी मोडीत काढून एक दबावगट निर्माण करणारा राजकीय पक्ष म्हणजे जनसुराज्य शक्ती पक्ष. कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या काही वर्षात जनसुराज्य शक्ती पक्षाने आपली स्वतंत्र राजकीय ओळख निर्माण करण्यात यश मिळवलं आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत शाहूवाडी आणि हातकणंगले या दोन मतदारसंघात पक्षाचे आमदार निवडून येणे ही जनसुराज्य शक्ती पक्षाची मोठी कामगिरी मानली जात आहे. आणि हीच कामगिरी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी जनसुराज्य शक्ती पक्षाचा आत्मविश्वास वाढवणारी आहे. पक्ष स्थापनेलाच कॅबिनेट दर्जाचे मंत्रिपद मिळवणाऱ्या विद्यमान आमदार vinay kore यांच्या जनसुराज्य शक्ती पक्षाचा आम्ही घेतलेला हा राजकीय आढावा.
राजकारणात पारदर्शकता आणि स्थानिक स्वराज्य संस्थांना बळ देण्याच्या उद्देशाने जनसुराज्य शक्ती पक्ष या नव्या राजकीय पक्षाची सन दोन हजार चार मध्ये स्थापना करण्यात आली. आमदार vinay kore यांनी पक्षाच्या स्थापनेवेळी स्पष्ट म्हटलं होतं की जनतेच्या प्रश्नावर निर्णय घेताना लोकांचा थेट सहभाग असावा ही आमची भूमिका आहे. विकासाचे केंद्र गाव पातळीवर असले पाहिजे आणि सत्तेची दिशा ही तिथूनच ठरली पाहिजे. या प्रामाणिक हेतूने जनसुराज्य शक्ती पक्षाची स्थापना झाली आणि या भूमिकेमुळे पक्षाच्या सुरुवातीपासूनच ग्रामीण भागातील तरुण, शेतकरी, शिक्षक आणि स्वयंसेवी संस्थांशी चांगला संपर्क वाढला. सन दोन हजार चार मध्ये आमदार vinay kore यांनी जनसुराज्य शक्ती पक्षाची स्थापना केली. या पहिल्याच विधानसभा निवडणुकीत जनसुराज्य शक्ती पक्षाने एकोणीस उमेदवार मैदानात उतरवले होते. यापैकी कोल्हापूर जिल्ह्यातून तीन तर विदर्भातून एक असे चार आमदार निवडून आले. जनसुराज्य शक्ती पक्षाने या निवडणुकीत शून्य पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के इतके मतदान घेतले होते. कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा या विधानसभा मतदारसंघातून जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष vinay kore, कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड या विधानसभा मतदारसंघातून नरसिंग पाटील हे निवडून आले होते. कोल्हापूर जिल्ह्यातील वडगाव या विधानसभा मतदारसंघातून राजू आवळे हे निवडून आले होते. त्यासोबतच अमरावती जिल्ह्यातील मोर्शी या विधानसभा मतदारसंघातून हर्षवर्धन देशमुख हे निवडून आले होते. ताराराणी आघाडीच्या माध्यमातून अपक्षांची मोट बांधून महापौर आणि विरोधी पक्षनेता आपल्याच गटाचा व्हावा अशी राजकीय परिस्थिती निर्माण करणाऱ्या माजी आमदार महादेवराव महाडिक यांना या महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रचारात उतरावं लागलं होतं. या निवडणुकीत जनसुराज्य शक्ती पक्षाला फार यश मिळालं नसलं तरी या निवडणुकीतील जनसुराज्य शक्ती पक्षाच्या कामगिरीने या पक्षाचा कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात दबदबा निर्माण करण्यास सुरुवात केली.
या निवडणुकीनंतर कोल्हापूर जिल्ह्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकारणात मोठा प्रभाव पडला आणि इथून पुढे कोल्हापूर जिल्हा या पक्षाचा गड ठरला. शाहूवाडी, हातकणंगले, पन्हाळा या तालुक्यामध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाने कार्यकर्त्यांची भक्कम फळी उभा केली. पक्षाच्या स्थापनेपासून जनसुराज्य शक्ती पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अगदी जवळ राहिला होता. vinay kore यांना अपारंपरिक ऊर्जा आणि फलोत्पादन खात्याचे कॅबिनेट मंत्रालय राष्ट्रवादी काँग्रेसच्याच कोट्यातून मिळाल्याचे बोलले जाते. जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष vinay kore यांचे आजही उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री हसन मुश्रीफ, जयंत पाटील या तत्कालीन राष्ट्रवादीच्या नेत्यांशी मैत्रीपूर्ण संबंध आहे. पण दोन हजार चौदा नंतर आमदार vinay kore यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी राजकीय सूत जुळून आले. आज जनसुराज्य शक्ती पक्ष भाजपचा मित्रपक्ष म्हणून महायुतीचा घटक पक्ष आहे. जनसुराज्य शक्ती पक्ष जरी महायुतीचा घटक पक्ष असला तरी काही मतदारसंघामध्ये स्वतःची उमेदवारी देत पक्षाने स्वतंत्र भूमिका मांडली. करवीर आणि चंदगड मतदारसंघातील उमेदवारी संदर्भात महायुतीतील जागा वाटपावरून निर्माण झालेला तणाव जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरला. आमदार vinay kore यांच्यासमोर सर्व पक्षांबरोबर आपली असणारी राजकीय मैत्री टिकवायची की आपल्या पक्षाच्या राजकीय मर्यादा वाढवून आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना अधिकाधिक संधी द्यायची याचे आव्हान उभे आहे. पन्हाळा आणि शाहूवाडी हे दोन तालुके सोडले तर बाकीच्या दहा तालुक्यांमध्ये आमदार vinay kore यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अधिक जागांसाठी आपल्या मित्रपक्षाबरोबरच घासाघीस करावी लागणार आहे. आता आपण थोडं जनसुराज्य शक्ती पक्षाचे कोल्हापूर जिल्ह्यातील राजकीय बलाबल पाहू. दोन हजार सतरा साली झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत जनसुराज्य शक्ती पक्षाला सहा जागा मिळाल्या होत्या. त्या कोणत्या सहा जागा आहेत हे थोडक्यात पाहू. शाहूवाडी तालुक्यातील शित्तूर उर्फ वारुण या जिल्हा परिषद मतदारसंघातून सर्जेराव पाटील पेरेडकर हे निवडून आले होते. पन्हाळा तालुक्यातील कोडोली जिल्हा मतदारसंघातून विशांत महापुरे हे निवडून आले होते. पन्हाळा तालुक्यातील सातवे जिल्हा मतदारसंघातून शिवाजी मोरे हे निवडून आले होते. पन्हाळा तालुक्यातील कोतोली जिल्हा मतदारसंघातून शंकर पाटील हे निवडून आले होते. हातकणंगले तालुक्यातील घुणकी जिल्हा परिषद मतदारसंघातून पुष्पा आळतेकर या विजयी झाल्या होत्या. हातकणंगले तालुक्यातील भादोले जिल्हा परिषद मतदारसंघातून मनीषा माने या विजयी झाल्या होत्या. आता जनसुराज्य शक्ती पक्षाचे जिल्हा सहकारी बँकेतील बलाबल पाहू. पन्हाळा तालुक्यातून स्वतः आमदार vinay kore कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे प्रतिनिधित्व करत आहेत, तर हातकणंगले तालुक्यातून विजयसिंह माने हे कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे प्रतिनिधित्व करत आहेत. आता बाजार समितीतील जनसुराज्य शक्ती पक्षाचे बलाबल पाहू.
शंकर पाटील हे शाहूवाडी तालुक्यातून कोल्हापूर बाजार समितीत प्रतिनिधित्व करतायत, तर पन्हाळा तालुक्यातून पांडुरंग काशीद, प्रकाश देसाई आणि दिलीप पवार हे तिघे प्रतिनिधित्व करतात. कोल्हापूर जिल्ह्याची आर्थिक नाडी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोकुळ दूध संघात सुद्धा पन्हाळा तालुक्यातून अमरसिंह एकनाथ पाटील, शाहूवाडी तालुक्यातून कर्णसिंह गायकवाड हे दोन संचालक कार्यरत आहेत. जनसुराज्य शक्ती पक्षाने पन्हाळा पंचायत समितीवर गेल्या दोन दशकात एकहाती वर्चस्व ठेवलं आहे.
आतापर्यंत जनसुराज्य शक्ती पक्षाचा प्रवास पाहिला तर पक्ष संघटन तयार करणारा आणि पक्ष कोल्हापूर जिल्ह्याबाहेर वाढवण्यासाठी दुसऱ्या फळीतील कार्यकर्ता या पक्षाला किंबहुना पक्षाच्या अध्यक्षांना तयार करता आलेला नाही. याचं प्रमुख कारण म्हणजे संघटनात्मक कार्याच्या अधिकारात विकेंद्रीकरण करण्यात आलेलं अपयश, म्हणजेच पक्षवाढीसाठी निर्णय आणि ते घेण्याचे अधिकार हे स्वतःकडे केंद्रित केल्यामुळे पक्ष संघटनाच्या दृष्टीने दुसऱ्या फळीतील नेतृत्व तयार झाल्याचे दिसत नाही. जनसुराज्य शक्ती पक्षाचे तत्कालीन जिल्हा परिषद उपाध्यक्ष भारत पाटील हे एक सक्षम नेतृत्व या पक्षाकडे होतं, पण नेतृत्वाच्या अंतर्गत राजकारणाने बळी घेतला हे एक त्यातील प्रमुख उदाहरण म्हणता येईल. या आव्हानांवर आणि उणिवांवर मात करून पुढे आल्यास जनसुराज्य शक्ती पक्ष आगामी काळात निर्णायक भूमिका बजावेल.